सर्वांना नमस्कार. आज आपण सहमूळ संख्या पाहणार आहोत. सहमूळ संख्या म्हणजे काय, त्याच पद्धतीनं सहमूळ संख्या कशा ओळखायच्या आपण भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. सहमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन संख्यांचा फक्त एक हा एकच सामायिक विभाजक असतो, बाकीचा कोणताही सामायिक विभाजक नसतो, त्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. क्रमवार दोन नैसर्गिक संख्या सहमूळ संख्या असतात. मूळ संख्या सहमूळ संख्या असतात. एकही सहमूळ संख्या नाही. तर आता आपण सहमूळ संख्यांच्या जोड्या पाहूया. 2 व 3 ही सहमूळ संख्यांची जोडी आहे, कारण 2 व 3 या क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत. त्यानंतर पुढील जोडी आहे 4 व 5, पुढील 11 व 12, 23 व 24, 5 व 7 या सुद्धा क्रमाने येणारे नाहीत, पण या सहमूळ संख्या आहेत, कारण यांच्यामध्ये 5 आणि 7 यांचे जर अवयव पाडले तर दोन्हींच्यामध्ये एक हा एकमेव सामायिक घटक आहे, त्यामुळे 5 व 7 या सहमूळ संख्या आहेत. 22 व 25 या देखील सहमूळ संख्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सहमूळ संख्या ओळखता येतात. धन्यवाद.